नको पंधराशे,
आधी बलात्कारी नराधमाला द्या फाशी.
लाडक्या बहिणीला नको पंधराशे,
आधी बलात्कारी नराधमाला द्या फाशी.
लाडक्या बहिणीला नको पंधराशे.
आधी बलात्कारी नराधमाला द्या फाशी.
भाजपच्या सत्ता काळात केवळ बलात्कारच. महिला आघाडीतर्फे आदरणीय प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या आदेशावरून महिला आघाडीने बार्शीमध्ये तीव्र असं आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे आंदोलन काही पहिल्यांदा नाही, कारण बऱ्याच वेळा महिलांवर असे अत्याचार होतात. मणिपूरमध्ये महिलांना नग्न धिंड काढली. आसिफा आमची आणखी न्यायच मागते, न्यायाच्या प्रतीक्षेतच आहे. परवा यशस्वी शिंदेसाठी आम्ही आंदोलन केलं होतं आणि आज पुन्हा दोन चिमुरड्यांसाठी आंदोलन करतोय. आम्ही काय आयुष्यभर आंदोलनच करत बसायची काय, हा सरकारला माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, फडणवीसांना जर गृहमंत्री पद सांभाळता येत नसेल तर त्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत. आणि आदरणीय अजितदादा यांनी लाडकी बहीण योजना, खरं तर बहिणीच्या विरोधात ज्या काकांनी ह्यांना लहानपणापासून सांभाळलं त्या बहिणीच्या विरोधात ह्यांनी स्वतः ह्यांची बायको निवडणुकीला उभा केली. म्हणजे कशाची लाडकी बहीण, ह्यांच्या स्वतःच्या बहिणीचं ह्यांनी लाड पुरवले नाहीत आणि दुसऱ्याच्या बहिणीसाठी दीड हजार रुपये द्यायला लागलेत. बरं, दीड हजारमध्ये आमचं काहीच होत नाही. गॅसचे सिलेंडर अकराशे रुपयाला गॅस झालेला आहे. तेलाचा भाव दीडशेवरून अडीचशे रुपयेवर गेलेला आहे. तिखट मीठ ते पण महागच आहे. गहू दहा रुपये होता तो आता पंचवीस रुपये तीस रुपये झालेला आहे. म्हणजे दीड हजार रुपये आम्हाला कुठं कुठं पूर्ण हा एक पडलेला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, चार चार पाच मोठे प्रकल्प गुजरातमध्ये नेले. म्हणजे आमच्या हाताला काम द्यायचं, आमचे लेकरं बाळे शिकलेले आहेत, त्यांना काम मिळायचं सोडून त्यांना म्हणजे दारोदार भटकावं लागतं. आणि आमच्यासाठी दीड हजार रुपये दिले तर ते आमच्या संसाराला कातालाही पुरत नाहीत. त्यामुळे ही स सगळीच योजना फेल गेलेली आहे. आणि फडणवीसांतर सगळे अक्षरशः फेल गृहमंत्री म्हणून त्यांची राज्यात प्रसिद्धी झालेली आहे. त्यांना राज्य सांभाळता येत नाही, त्यांनी राजीनामे द्यावेत आणि तात्काळ असं फाशी फाशीची शिक्षा अक्षय शिंदेला झालीच पाहिजे, एवढे एक आंदोलनातून सांगते आणि थांबते.
चार वर्षाच्या मुलीवर जे बलात्कार झालेला आहे, अरे या सरकारचं करायचं काय? डोळे झाकून काळी पट्टी काळा चष्मा घातलेला आहे ह्यांनी, आणि काळा चष्मा ह्यांचा कधी निघणार आहे? चार वर्षाच्या मुलीवर जर बलात्कार होतोय तर ह्या सरकारनं बोलायचं काय? आमची माझी मुलगी व्यवस्थित नाही, माझी मुलगी सुरक्षित नाही, त्याच्यामुळं मुलींना कसं शाळेत पाठवायचं याचा उत्तर सरकारने द्यावं. कारण का मुलगी कसली घराच्या बाहेर पडायला, आज माझ्या मुली शाळेत गेले नाहीत, त्याच्यामुळे घराच्या बाहेर पडायला मुली भ्यायला लागलेत, तर कशी शाळा शिकायची, कसा हे देश सुधारायचा किंवा कसं पुढचा सगळ्या गोष्टी मुलीने स्वतःच्या पायावर उभं राहायचं, हे आमच्या महिलांच्या प्रत्येक घराघरात प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळं सरकारने जागा व्हावं. आज लॉकडाऊन एका दिवसात होतं, आज नोटबंदी एका दिवसात होती, मग जे काही आरोपी आहेत त्यांना फाशी काय होत नाही, हे असा प्रश्न प्रत्येक घराघरात पडलेला आहे. त्याच्यामुळं याची दखल घ्यावी हा सरकारनं आणि प्रशासन प्रशासकीय अधिकाऱ्यानं. आणि इथून पुढे जर दखल नाही घेतली, आज बारा बारा तास थांबावं लागतंय गुन्हा नोंद करून घेण्यासाठी. मग हे सरकारचं करायचं काय सांगा तुम्ही? जर नाही गुन्हा नोंद करून घेतला तर बारा बारा तास एक एक वाजेपर्यंत माझी मुलीचे आई वडील थांबलेत पोलीस स्टेशनमध्ये. काय उपयोग आहे ह्या लोकशाहीचा, ह्या सामाजिक क्षेत्राचा? मला तर असं वाटतंय, नाहीतर आम्ही जर याच्यात ठोस पावलं जर उचलली नाहीत सरकारने तर आम्ही निश नक्कीच महिला सक्रिय होऊन पुढे होऊन अख्ख्या महाराष्ट्राभर आंदोलन करू.
देशामध्ये हाथरसमध्ये मंदिरामध्ये बलात्कार, शाळेमध्ये बलात्कार, या भारत देशामध्ये भारतीय लोकशाही असताना लोकशाही नांदवणारे जे लोक आहेत या सर्व घटनेकडे दुर्लक्ष करत आहेत. मणिपूर गेल्या वर्षभरापासून इथं जळत आहे आणि आमच्या भारत देशातला मीडिया बांगलादेशाच्या बातमीला फुल पेज कव्हर देत आहे. मणिपूर आमचं आहे, बांगलादेश ही वेगळं राज्य आहे, वेगळा देश आहे. मग आमच्या देशामध्ये जी काय घटना घडतात त्याला फुल कव्हरेज द्या. त्या बदलापूरमधले एक माजी नगराध्यक्षांनी एक असं विधान केलं, एक पत्रकार त्या ठिकाणी काही प्रश्न विचारत होते. आजच्या दिव्य मराठी या वृत्तपत्रामध्ये ती बातमी आहे की म्हटले तुझ्यावर बलात्कार झाला का, तू का एवढी त्याची बाजू घेते? हा प्रश्न भारतातल्या सर्व पालकांचा, सर्वच माता भगिनींचा आहे. ती आमची माता भगिनी आहे, आमची लेक आहे. तर ती घटना करणारे जे लोक आहेत, हे जे वृत्तीचे लोक आहेत, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या घटनेचा निषेध करावा तितका, कारण आसिफावरती ज्यावेळेस हाथरसला बलात्कार झाला तो सुद्धा आठ ते नऊ दिवसाचा बलात्कार आठ वर्षाच्या चिमुरडीवरती या देशात घडला. आणि आम्ही तर काय मग बहुजन समाजातल्या मूल निवासी बहुजन समाजावरती जशी काय परिक्रमा चालू आहे, रोज बलात्कार होतात. आदिवासी, दलित यांच्यावरती याची तक्रार कोणी घेत नाही. काल त्या बंगालमधल्या, पश्चिम बंगालमधल्या डॉक्टरांवरती तो बलात्कार झाला, त्यांची हत्या झाली. देशामध्ये सगळी अराजकता माजवलेली आहे, महाराष्ट्रामध्ये अराजकता आहे. प्रश्न समस्या लोकांना मांडताच येत नाहीत. या देशामध्ये प्रत्येक वेळेस वेगळा विषय काहीतरी नवीन निर्माण होतात आणि लोकांचं लक्ष तिकडं जात आहे. तर तो जे सफाई कर्मचारी शिंदे आहे, त्या शिंदेला फाशीची शिक्षा तर होणारच आहे, झालीच पाहिजे. आणि त्यांना जनतेचा जो उद्रेक आहे त्याच्यातून शिंदेला फाशी द्यावीच लागणार आहे.
बिनकामाचे वकील निकम पुन्हा तेच आणतात, त्यांनीच नियुक्त करतात. अरे दुसरे बी वकील आहेत की इथं काम करणारे, दुसऱ्या वकिलांना संधी द्या, त्यांना काम करू द्या. त्यांनी काय काम केलं ते हसीन मुशरफ साहेबांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये आपल्याला चांगलं माहीत आहे, हिस्टॉरिकल गोष्टी आहेत त्या सगळ्या. तर या देशामध्ये अशा नराधमांना पाठीशी घातलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं? भारतीय राज्यघटना कितीही चांगली असली, भारतीय राज्यघटना कितीही चांगली असली तरी घटना राबवणारे लोक जर नालायक असतील तर ती भारतीय राज्यघटना नालायक होईल. आता आमच्या लोकांच्या या देशामध्ये भारतीय राज्यघटना अस्तित्वात आहे, तीनशे तीनशे दोन कलम अस्तित्वात आहे, फाशीची शिक्षेची तरतूद आहे या भारतीय राज्यघटनेत. आणि आमचे लोक अतिरेकी वृत्तीत मागणी करतात की त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ, आम्ही त्याला गोळ्या घालू. मग ते अफगाणिस्तान, तालिबान ह्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये कोणता फरक राहिला? लोकशाहीच्या राज्यामध्ये कसाबला सुद्धा त्याचं म्हणणं मांडण्यासाठी वकील देण्यात आलेला होता. लोकशाहीमध्ये सर्व अधिकार आरोपीला सुद्धा दिलेले आहेत. शिंदे आरोपी आहे, भारतीय राज्यघटना त्याला शंभर टक्के फासावरती लटकवणार आहे, पण न्याय सगळ्याला मिळणार आहे. पण न्याय देणारे जर लोक तिथं लोकशाहीला मानणारे नसतील तर नक्कीच या देशामध्ये आपल्याला न्याय मिळणार नाही. या सर्व घटनेचा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जाता जाता तुम्हाला भूत भूतमांगे ती कुटुंब आहे प्रियंका भूतमांगे, हिच्यावरती बलात्कार झाला, सगळा महाराष्ट्र पेटला. कोकण कन्या एक्सप्रेस पेटल्यावरती इथल्या मीडियाला आणि भारतातल्या लोकांना कळालं की एक बौद्ध मुलीवरती तिथं बलात्कार झालाय, तिच्या गुप्त अंगामध्ये काट्या घातल्या, चौदा ते तेरा लोकांनी तिच्यावरती अनैतिक बलात्कार केला. का? तर ती चांगलं शिक्षण घेते, कॉलेजला जाते, चारित्र्य संपन्न लोक आहेत आणि तिच्यावरती तो बलात्कार केला. परंतु या देशातल्या व्यवस्थेने आणखीन सुद्धा त्या आरोपींना फाशीची शिक्षा दिलेली नाही. हे सगळं असं का होतं याची समीक्षा आपण समीक्षा आपण केली पाहिजे. मंदिरात सुद्धा बलात्कार होतात. संत गाडगे महाराजांनी सांगितलेलं आहे, देवळातल्या देवासमोर बलात्कार व्हायला ते देव झोपलेला आहे, देवळा देवळातल्या पेट्या चोरून नेतात, देव झोपलेला आहे. देवळातली लाईट लावायला पुजाऱ्याला जावं लागतं, देवळात देव नाही, देवळात पुजाऱ्याचं पोट आहे. आणि मग त्या जी घटना घडल्या, शाळेची व्यवस्था दुपारी ज्यावेळेस शाळा भरते, आपल्या इथं सुलाखी हायस्कूल इकडे मोठी शाळा आहे, दुपारच्या टायमिंगमध्ये सगळे विद्यार्थी वर्गात आहेत. मग एखादा बारका विद्यार्थी, छोटीशी विद्यार्थिनी कुठे लघवीला जायचं असेल, कुठं काय करायचं असेल तर ती एकटी जाते.
मग त्या ठिकाणी जे काय कर्मचारी आहेत, मोठ्या इमारतीमध्ये जर एखादा विद्यार्थी छोटासा कुठे गेला तर तो दिसत नाही कुणाला. मग या ठिकाणी तो सफाई कर्मचारी खाजगी क ठेक्यातून तिथं कामाला आलेला आहे. तो दारू पितो का तो वाईट प्रवृत्तीचा आहे हे का बघत नाहीत? कारण तो कर्मचारी सरकारी नाही, ठेक्यातून आलेला कर्मचारी आहे. खाजगीकरणाचं समर्थन बी हेच सरकार करतंय. पण त्या कर्मचाऱ्यावरती जरा नाही, शाळेचं लक्ष नाही आणि शाळा खाजगी आहेत, विद्यार्थ्यांच्या पैशावरती त्या शाळा चालतात आणि जरब नसल्यामुळे या अशा घटना तिथं घडतात. तर आम्ही एकदा या सर्व माध्यमातून या सरकारला विनंती करत आहोत, इशाराही देत आहोत की बाबा या शिंदेला, त्या नराधामाला फाशीची शिक्षा व्हावी, लवकरात लवकर व्हावी, अन्यथा तुम्हाला या देशातून कशाला देताय त्या बायकांना हजार दीड हजार रुपये? आणि भाचीला पण सांभाळा, मेवण्याच्या हाताला काम द्या. विषय कोणता? तुम्ही दीड हजार रुपये मताच्या वेळेस लोकशाही इथं विकली जाते हजार हजार दीड हजारामध्ये. आता सरकारच्या माध्यमातून मतं विकत घेण्याचं काम हे आहे. महिलांना दीड हजार रुपये दिले, ह्या दीड हजार रुपये म्हणजे मताचे दीड हजार रुपये दिलेले आहेत. आपल्या लोकशाही मत मतप्रक्रियेमध्ये मतं विकतात लोक, हे आपल्या डोळ्यासमोर होत आहे सगळं. आणि या योजनेचा कोणता फायदा कुणाला होणार आहे? दीड हजारामध्ये काही होत नाही. या महिला तिथं दीड हजार काय संसाराला कधीच कोणाच्या पुरत नाहीत. अरे मेवण्याला काम द्या, भाच्याला सिक्युरिटी द्या. इथली अशी जी व्यवस्था आहे तर हे चुकीचं चाललेलं आहे सगळं या महाराष्ट्रामध्ये. शिंदे सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करतो. त्या दुसऱ्या आरोपी शिंदेला तत्काळ फाशी व्हावी हीच आमची तुम्हाला मागणी आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी महाराष्ट्र सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करतो व महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या तुम्ही आता. देवेंद्र फडणवीस तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, शिंदे तुम्ही राजीनामा द्या आणि अजितदादा पवार यांनी आपले राजीनामे द्यावे आणि याच्यातून मुक्त व्हावं असं या ठिकाणी मी व्यक्त करतो माझी भावना. आणि
बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये ज्या दोन चिमुरड्या मुलीवरती जो अत्याचार झालाय त्या अत्याचाराचा मी दलित महासंघाच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. तसेच कोलकातामधील जी डॉक्टरकीचं शिक्षण घेणारी जी मुलगी होती तिच्यावर देखील आहे ना बलात्कार झाला, त्या देखील घटनेचा मी दलित महासंघाच्या वतीने निषेध करतो. आणि या ज्या शाळेमध्ये या मुलीच्या बद्दलची वाईट घटना घडली आहे त्या शाळेच्या प्रशासनाला आणि राज्य सरकारला दोष देत या सरकारनं आपण होऊन या घटनेची नीट व्यवस्थित चौकशी करावी, आरोपीला फाशी द्यावी आणि या राज्यातील महिला मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी घ्यावी, अशा प्रकारची मागणी मी दलित महासंघाच्या वतीने करतो. आणि पुन्हा एकदा या झालेल्या घटनेचा तीव्र स्वरूपात तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो आणि थांबतो. जय भीम.
बदलापूर येथे जी घटना झाली, अमानुषपणे एका छोट्याशा चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. तो नराधम, त्याला अटक झालेली आहे, त्याच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे, त्याला फाशी होईल, काय होईल ते होईल. जसं आता अजितनं सांगितलं की समस्त बार्शीकर पालक म्हणून आम्ही ज्यावेळेस हे निवेदन तयार केलं त्यावेळेस आज बार्शीमध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये छोट्या एल के जीमध्ये जाणाऱ्या मुलीपासून ते कलकत्त्यात घडलेलं परवाचं त्या एका मुलगीचं, डॉक्टर मुलीचं, म्हणजे इथपर्यंत सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत. आणि अशा पद्धतीनं आम्ही या चालू असलेल्या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि या घटनेचं जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना तात्काळ राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करतो. या ठिकाणी आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया सोलापूर जिल्हा साप्ताहिक विंग, दलित महासंघ बार्शी शहर, त्याचबरोबर समस्त बार्शीकर पालक यांच्या वतीनं हे निवेदन आम्ही या ठिकाणी देत आहोत आणि या घटनेचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. धन्यवाद.